पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर तो साहेब माझा प्रश्न असा आहे की आता पंढरपूरच्या तिथं अहिल्या पुलाच्या शेजारी त्या ठिकाणी एक ब्रिज होतो, ऐंशी कोटी रुपये मंजूर झालेत. तर तिथं जर त्या ठिकाणी तो बॅरिगेज केला दोन टीएमसीचा आणि त्यातून थोडं थोडं पाणी सोडत राहिलं तर फ्लोटिंग राहील आणि कुंडलाप्रमाणे केलं तर पंढरपूरला पाण्याचं देखील सोय होईल. आणि याच्यावर काय कारवाई करणार? ह्याचबरोबर नमामि चंद्रभागा म्हणून मुख्यमंत्री महोदयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच्यावरती फक्त बैठका झाल्यात, प्रत्यक्षात निधी उपलब्ध झाला नाही आणि तो निधी उपलब्ध होईल का आणि त्याबाबत बैठक पुढची कधी आहे, किती बैठका झाल्या आणि याच्यावर काय झालं?
तीर्थक्षेत्र पंढरीत चार प्रमुख यात्रा काळात लाखो भाविक दाखल होतात. तसेच एरवीही दर दिवशी हजारो भाविक श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. येथे आल्यानंतर चंद्रभागा स्नान आणि पंढरीत माता पित्याच्या भक्तीसाठी विठ्ठलास विटेवर उभा करणारा भक्त पुंडलिक यांचं दर्शन हे तर भाविकांसाठी परमश्रद्धेचा विषय. मात्र यात्रा कालावधी जवळ आली की पंढरीत प्रशासनाची कामाची घाई आणि आढावा बैठका सुरू होतात. तर लोकप्रतिनिधी आणि विविध अधिकारी चंद्रभागा नदी वाळवंटासह विविध ठिकाणी भेट देताना दिसून येतात. दरवर्षी दिसून येणारे हे चित्र जसं आजही कायम आहे, तसंच जेव्हा जेव्हा उजनीतून पाणी सोडलं जातं तेव्हा चंद्रभागा नदी पात्रातील काळे भंगार पाणी, घाणीचं दुर्गंधीचं साम्राज्य आणि शेवाळं पुढं वाहून जात असल्याचं दिसून आलं. यात्रा आली की प्रशासन पुढाकार घेत चंद्रभागा पात्र स्वच्छ करतं, पण पूर्वी याहून वेगळी परिस्थिती होती. पावसाळ्याचे चार महिने सोडले आणि उजनी धरणातून सोडलेला विसर्ग जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंतच पंढरपुरात आलेल्या भाविकांना चंद्रभागा स्नानासाठी चंद्रभागा नदीत पाणी उपलब्ध असं असे आणि एरवी चंद्रभागेचे पात्र कोरडे ठाक असे. हीच परिस्थिती लक्षात घेत अठरा वर्षापूर्वी चंद्रभागा नदीपात्रात जुन्या दगडी पुलानजीक बंधारा बांधण्यासाठी राज्य शासनानं तीन साडेतीन कोटी रुपये निधी दिला आणि चार प्रमुख यात्रा व महिन्याच्या एकादशी काळात चंद्रभागेत नदीत पाणी सोडण्याच्या हेतूनं या बंधाऱ्यास मंजुरी देण्यात आली होती.
पुढे पंढरपुरात ज्यांच्यामुळे नदीच्या पहिल्या तीरावर पासष्ट एकर भक्तिसागर परिसर विकसित झाला, ज्यांनी कुठलाही मुलाहिजा न ठेवता अनेक जिल्ह्यात अनेक धाडसी निर्णय घेतले, त्या सोलापूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांच्या संकल्पनेतून विष्णुपद बंधारा बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. पंढरीच्या चंद्रभागा पात्रात जवळपास सव्वा मीटर पाणी कायमस्वरूपी राहण्यासाठी हा विष्णुपद बंधारा बांधण्याचं प्रयोजन होतं. दोन हजार सतरा पासून या बंधाऱ्यात प्रत्यक्ष पाणी साठण्यास सुरुवात झाली, मात्र प्रदूषित चंद्रभागा हा कळीचा मुद्दा काही संपुष्टात आला नाही. मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी चंद्रभागा नदी प्रदूषण या विषयास अनुसरून आणखी एक मुद्दा उपस्थित केलाय आणि तो म्हणजे चंद्रभागा नदीवरील अहिल्या पूल अर्थात नवा पूल या ठिकाणी बॅरेज बांधला जावा. काही महिन्यांपूर्वी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी याच अहिल्या पुलाच्या ठिकाणी नवीन पूल बांधण्यासाठी सत्याहत्तर कोटींचा निधी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंजूर केल्याचं म्हटलं होतं. आता माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी मंगळवारी विधानसभेत नमामि चंद्रभागा या लक्षवेधीवर बोलताना अहिल्या पुलाच्या ठिकाणी पुलाबरोबरच बॅरेज देखील व्हावा अशी मागणी केली आहे. आता आमदार अभिजित पाटील यांनी केलेली ही मागणी लक्षात घेत अहिल्या पुलाच्या ठिकाणी नवीन पुलाबरोबरच बॅरेज बांधण्याच्या मागणीस आमदार आवताडे यांचेही पाठबळ मिळणार का हेच आता पाहावं लागेल.